नमस्कार मित्रांनो, मी Pradnyesh Molak म्हणजेच Saaku पुन्हा एकदा तुमचं Zindagi Vasool या सदरामध्ये ZIVA स्टुडिओच्या चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आवाज फार कमी येतोय का? कारण की एक मोठा टावर चढून आलोय आणि इतका दम लागलाय खतरनाक की विचारता सोय नाही. पण तीच तर मजा आहे प्रागमध्ये. प्रागमध्ये मजा काय तर प्रत्येक ठिकाणावरनं तिथलं जे महत्त्वाचं टावर आहे त्या टावरवर जाऊन शहर बघायचं. आणि असे टॉवर किती आहेत तर साधारणतः पंधरा ते वीस टॉवर आहेत. मी प्रत्येक टॉवरचं तिकीट काढलं. प्रत्येक टॉवरचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल का नाही मला माहीत नाही, पण आत्ता ज्या टॉवरला आलो आहे ते टॉवर सध्या सगळ्यात शांत असल्यामुळे इथला व्ह्यू तुम्हाला दाखवतो. आत्ता सध्या आपण आलो आहे सेंट निकोलस टॉवर इथे. तर प्रत्येक ठिकाणी यायला काही युरोज आपल्याला मोजायला लागतात. प्रागमध्ये मी तीन दिवसाचं एक कार्ड काढलं आहे आणि त्यामध्ये मला अख्खं शहर, पूर्ण ट्रान्सपोर्ट आणि सगळे म्युझियमचे तिकीट्स त्याच्यात कव्हर झालेत. ते साधारणतः सहा हजार दोनशे रुपयेपर्यंत ते गेले. परंतु ती मजा आहे फार वेगळीच आणि म्हणून मी तुम्हाला हा व्ह्यू आत्ता दाखवतो. हे माझ्या पाठीमागे जे बघताय संपूर्ण प्राग शहर आहे. किती मोठं भव्य आहे ह्याचा अंदाज तुम्हाला येत असेल. खालच्या स्ट्रीट आणि गाड्या जर बघितल्या तर त्याची डेप्थ जी आहे टॉवरची ती पण लक्षात येत असेल. तर मित्रांनो, हे असे प्रचंड भारी टॉवर आहेत. माझ्या मागे आता जर तुम्ही बघताय ते सेंट निकोलस चर्च आहे. त्याचा हा डोम आहे. खूपच भव्य असं हे सगळं वास्तू आहेत आणि काय पद्धतीने मेंटेन केलंय, म्हणजे आपलं जे हेरिटेज असतं ते कसं मेंटेन करावं हे चेक रिपब्लिकमधनं शिकावं. तिथे एक मोठा राजा होऊन गेला, किंग चार्ल्स फोर म्हणून, आणि त्याच्यामुळे हे सगळं शहर किंवा हा सगळा देश आहे अशी इथल्या लोकांची भावना आहे. जसे आपल्याकडे शिवाजी महाराज आहेत ज्यांनी पहिल्यांदा स्वतंत्राची घोषणा किंवा स्वतंत्र दिन राज्याभिषेकच्या माध्यमातून केला, तशाच पद्धतीने इथला किंग चार्ल्स.
इथला किंग चार्ल्स इथल्या लोकांना महत्त्वाचा वाटतो आणि त्याचा इतिहासही तसाच आहे. एक रेनबो सुद्धा इथे आलेला आहे, त्याचे काही फोटोज मी तुम्हाला टाकतो या व्हिडिओमध्ये. परंतु प्रत्येक टॉवरवर मला व्हिडिओ करता येणार नाही, खूप गर्दी असते. पण हा व्हिडिओ निश्चित तुम्हाला आवडेल, ह्याचं पॅनोरॉमिक व्ह्यू तुम्हाला आवडतील आणि शहराचं एक जो सिटीस्केप आहे तो किती सुंदर आहे याची भव्यता इथनं दिसते. प्रत्येक घराला कौलं आहेत. इथे दोन हजार दोनमध्ये एक मोठा फ्लड झाले होते, दुष् ओला दुष्काळ पडला होता. परंतु त्यानंतर इथली फ्लड सिस्टम आणि dam system, river system, canal system खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप केल्यामुळे आता अजिबात इथे पाऊस येत नाही, आला तरी फ्लड्स येत नाही. आणि पूर्वी नदी गोठायची तर त्यासाठी पण त्यांनी एक वेगळी सिस्टम केल्यामुळे आता तेही होत नाहीये. तुम्ही परत माझ्या मागे संपूर्ण प्राग शहर बघू शकता. या पूर्ण टॉवरला असा गोल राऊंड मारता येतो. माझ्या मागे सूर्यास्त होतोय. एक जोडपं मस्त जगतंय, मी एकटा फिरतो. कधीतरी जोडीसोबत इथे येईल, तुमच्या सदिच्छा असतील तर. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, यातले पॅनोरॉमिक व्ह्यूज तुम्हाला आवडले असतील तर निश्चित पुन्हा एकदा ZIVA STUDIOSच्या चॅनलला सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि ह्या टॉवरवरचा व्ह्यू बघण्यासाठी जी मारावी लागते ना स्वतःची, कारण की इतक्या पायऱ्या चढून यायचं, शेकडो पायऱ्या चढून यायचं, धापा टाकत पाणी प्यायचं आणि मग व्हिडिओ करायचा, तर याला पण दम लागतो यार. हा, तर तुम्ही निश्चित याल अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा प्रत्येक ठिकाणी तुम्ही याल, यावं अशी माझी इच्छा मी व्यक्त करत राहतोय, कारण की जग फार सुंदर आहे. माझ्या मागचा तुम्ही पुन्हा एकदा व्ह्यू बघताय, किती भन्नाट व्ह्यू दिसतोय. सनसेटचं वातावरण आहे, थंड हवेची झुळूक येते. तर मित्रांनो, Zindagi Vasool सदर तुम्हाला आवडत असेल अशी आशा करतो आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हे पाठवा. मराठीमध्ये खास हे जे काही व्लॉग्स मी युरोपातनं करतोय आणि आत्ता सध्या चेक रिपब्लिक म्हणजेच त्याचं कॅपिटल प्राग शहरातनं मी करतोय, त्यामुळे वेगवेगळ्या शहरांची मराठीमध्ये माहिती, इत्थंभूत माहिती देण्याचा प्रयत्न तुमचा Saaku निश्चित करेल. तर इथे या, प्राग सिटी व्हिजिटर्स पास काढा आणि त्याच्याने तुम्हाला तुमचं ट्रॅव्हल सुलभ होईल. इथे अजूनही काही म्युझियम्सला मी जाणार आहे, त्याचे व्हिडिओज तुम्हाला टाकेल, पण सध्या तर हा व्ह्यू फक्त एन्जॉय करा. बाय.